तो तुमच्यासोबत होता ना तो समाज सुधारक, त्यांना एक रुपया पण बिल जमा केलं नाही. तुम्ही आधी बिल जमा करा आणि मग पहा, बिल जमा करा आणि मग तुम्हाला घरी जायचं ते पहा तुम्ही मग आधी.
मॅडम मी काही एवढी ऐकत नाही ना, मग एवढी ऐकत नाही ना, एवढ्या बाच्या जाऊ दे मॅडम, मग जाऊ दे मॅडम एवढ्या बाच्या ना.
नव्हते तुम्ही प्रायव्हेट दवाखान्यात कशा आले मग? सरकारी दवाखान्यात जायचं होतं. आम्ही का तुम्हाला आमंत्रण दिलं होतं का या इथे यायला? ते काय धर्मदाय कसं खुललं काय? हा हा तुम्ही पैसे जमा करा आणि मग पुढच्या इथून निघा तुम्ही. सहासष्ट हजार रुपये बिल झालं त्याच्यावर. कुठे जा तिकडं, घरी जा, घरी जा तिकडे, पण आधी पहिले बिल भरा.
मॅडम असं नका करू ना, आम्हाला जाऊ द्या ना, एवढ्या वेळेस जाऊ द्या. हां, माझ्या काही अवकात एवढं बिल भरायची मॅडम, माझ्या फुटी कवडी नाही आता, काय करू मी? तुम्ही जाऊ द्या आता, एवढ्या वेळेस जाऊ द्या मला. त्या समाज सुधारकांना आणलं इकडे, आम्ही येत नव्हतो, आम्ही सरकारी दवाखान्यात चाललो होतो ना, पण त्या समाज सुधारकांना आणलं ना आम्हाला इकडं, आम्ही डिलिव्हरी करा सरकारी दवाखान्यात चाललो होतो ना, त्या समाज सुधारकांना आणलं मॅडम आम्हाला इकडे, एवढ्या वेळेस जाऊ द्या बाबा. मी गरीब आहे मॅडम, गरीब आहे मी. माणसाची बिकट परिस्थिती मॅडम, तुम्ही एवढ्या भारी ऐका, त्याला झोपडीत राहतो तिकडे, तो काय करीत तो एक रुपया नाही त्याच्याकडं, फुटी कवडी नाही, चहा प्यायला पैसे नाही त्या माणसाकडं. आम्ही त्याला चहा पाजला इथं, त्या समाज सुधारकाने त्याला फसवलं आणि ती बाई गेला पळून घेऊन, पण आता त्याच्यावर आली परिस्थिती. एवढ्या वेळेस तुम्ही ऐका मॅडम. मी देतो बाबा त्याचे पैसे, मी जमा जमा करतो इकडून तिकडून, मी देतो त्याच्याजवळ काही पैसे नाही बाबा, मी करतो ना जमा इकडून तिकडून, गावात फोन घेऊन करतो मॅडम, पण तुम्ही आता थांबा दर्शक.
परिस्थिती मला काही घेणं देणं नाही. मला फ्री, आम्ही ते फ्री फंडमध्ये हॉस्पिटल सुरू केलं नाही. हां, आणि आम्हाला इथं पैसे जमा करायचे आणि मग बाहेर पडायचे तुम्ही. इथं एवढं मोठं हॉस्पिटल उभं केलं, याला मग काही पैसे लागले नसेल का? हां, आम्ही काय फ्री फंडमध्ये बसलो की डिलिव्हरी करायला? गरीब आहे की श्रीमंत याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही ना. तुम्ही फक्त पैसे जमा करा. हां, आमचं आधी बिल चुकतं करा आणि तुम्हाला काय ते करायचं करायचं ते तिकडे करा.
गोंद्या गोंद्या नडू नको ना, तो माय गेली ना पळून, गेली ना पळून, ती दगड्या मागे गेली ना पळून, ती ती समाज सुधारक मागे गेली ना पळून, ती गोंद्या लढू नको ना, मी आहे ना, तो पप्पा आहे ना, बाबा आहे ना, दूध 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 आणतो ना बाबा, लढू नको ना.
पहा काय करायचं ते लवकर बिल चुकतं करा. हां, तुमचं पहा तुम्ही कोणाकडे फोन लावायचा, काय करा, कोणाला मागायचं तर, पण बिल चुकतं केल्याशिवाय तुम्ही इथून जाऊ नका. आणि याच्यावर लक्ष ठेवा, हे बिल बिल दिल्याशिवाय बाहेर जाऊ देऊ नका. हे जाते ना तसे निघून ये. याच्याकडे चांगलं बारीक लक्ष ठेवा. हो मॅडम, मॅडम ठेवतो मी लक्ष यांच्यावर. हो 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 ठेवते. काय काय गरीब परिस्थिती आहे, कसे देत असं नाही प्रायव्हेट दवाखान्यामध्ये, तिकडे आहे त्याला सरकारी दवाखान्यात, तिकडे जायचं आणि तिकडे डिलिव्हरी करायचं ना. हां, पण ह्या बुढ्याला फसवलं, त्या बुढीनं फसवलं ना, फसवलं रे बुढीला फसवलं. काय जमाना आला बाई हा, लय अवघड जमाना आला, कलियुग कसं आलं हे.
मग तुम्ही तसं जाबर बाहेर, आम्हाला जरा पर्सनल बोलणं आहे, तुम्ही जाबर थोडा बाहेर जाबर, आम्ही बोलतो थोडा पर्सनल.
प्रश्न करता करता जासान तुम्ही इथून निघून. हां, तुम्हाला काय बोलायचं ते बोलून घ्या, पण इथून बिल दिल्याशिवाय तुम्ही बाहेर जायचं नाही. माझ्या नोकरीचा प्रश्न इथं, तुम्ही मॅडम टाकेन मला काढून इथून नोकरीवर, कसं तरी पोटा पाण्याला लागले तुमच्यामुळे जायची माझी नोकरी. बिल दिल्याशिवाय तुम्ही बाहेर पाऊल पण टाकायचे नाही.
आम्ही पळून जाणारे माणसं नाही ना, आम्ही शेतकरी शेतकरी, आम्ही कर्जाचा डोंगर घेऊन फिरतो ना, आम्हाला काही नाही ना. आम्ही तुमचं बिल चुकतं केल्याशिवाय बाहेर जाणार नाही मॅडम. तुम्ही ऐका फक्त आम्हाला दोन मिनटं गप्पा गोष्ट गप्पा गोष्ट द्या प्रायव्हेट, तुम्ही जा थोडं बाहेर जा, तुमचे पैसे देऊन जाऊ आम्ही. हां, पैसे देऊन जाऊ आम्ही, ते आम्ही डुबणार नाही, पैसे देऊनच जाऊ आम्ही इथून. तुमचा एक नाही एक रुपया देऊ आम्ही इथून, पण आम्हाला थोडंसं पर्सनल बोलू द्या, थोडंसं बाहेर जा तुम्ही.
बरं मी जाते तर बाई, थोडं बाहेर जाते, तुम्ही काय बोलायचं ते बोलून घ्या.
नाही ना बापा, बेटा ललू नाही ना, ललू नाही ना. अरे झुंबर काका गेला ना दूध आणायला, गेला ना तुला दूध आणायला झुंबर काका. ललू नको, ललू नको, ह्या मायच्या खरकट्या वानाचा डॅन्या म्हातार स्वतः लाज ऐकली ना रे तो, लाज ऐकली ना. हा बुडी पाई लाज ऐकली ना तो, ऐकलं नाही मग तो, तो डॅन्या तो ढोंगावर तर दोन लाता आणायला पाहिजेत आणि तुला सरळ करायला पाहिजे डॅन्या दोस्ताना ना, नाही तर तुला आता असं चेनला असतं मी डॅन्या.
त्यावेळेस सांगितलं मी त्या बुडीला सरकारी दवाखान्यात सरकारी दवाखान्यात तू प्रायव्हेटमध्ये घेऊन निघला. हां तो समाज सुधारक आणि त्या त्या बुडीचं झंगाट झुक्का. हां त्यानं बावन होती ती बावन दोघं बावन निघली ते तुला मारले तुला ढोंगावर लात आहे ना. हां तुला तो ह्या डोंगर लात मारायला पाहिजे रे डॅन्या, तुला आता असं आणायला पाहिजे, तुला असं बोलावं राहील मला, तुला काय बोलावं काय नाही झालं रे डॅन्या. पण तू पडला दोस्तान्यामध्ये, तुला ना तुला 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 तर हेच करायला पाहिजे. ती बावन निघली ना, बावन निघली ना म्हातारी आणि ते बावन निघलं ना ते समाज सुधारक आणि साठ हजार रुपये भरावं लागतं तर कुठून भरतो तू ते पैसे सांग ना. का सालन राहतो कोणाच्या का कामाला तुला साल होत नाही. तू आता गावरे गेल्या पुढं सगळ्या तुला काय साल होतं डॅन्या. हां तुला हाणायला पाहिजे रे, तुला लाज घातली बंद्या गावाची आणि दोस्ताने सगळी लाज घातली ना तो डॅन्या. तुला मी म्हणत होतो ना पण तुला कणलं जास्तीचं ना, बुडीकडे जायचा बुडीकडे जायचा. मग घे मग आता बुडी बुडी गेली पळून आणि ते समाज सुधारक बी गेला पळून. आता तुला ना तुला तुला तर हाणायला पाहिजे रे, हाणायला पाहिजे. बुडीला सरकारी दवाखान्यात नेलं होतं ना, पण ते डंगर आलं ना समाजसेवक मधातच. हां त्यानं आणलं मला इथं, त्यानं आणलं त्या बुड्यानं आणलं मला इथं. मला काय माहिती त्या त्याच्या मनात एवढं काळं येतं. अरे त्या बुड्यानं आणलं मला इथं त्या मोठा मोठा अरे उका भाऊ का भाऊ भावासारखा मला तो तू आता मला समस्यातून बाहेर काढ रे उका. काय करू मी सांगतो आता त्या डंगर सरी इथं घालायला पाहिजे होता सरकारी दवाखान्यात. तुला तर माहिती आहे आपल्या खिशात रुपये नाही आणि तो निघाला तिला प्रायव्हेट दवाखान्यात घेऊन. हां ते समाज सुधारकांनी त्याला पाळडवला भरी, तू तू आला त्याच्या भरी रे डॅन्या. बाबा करा आम्ही सांगतो तू तो ऐकत नाही डॅन्या. जास्त शहाणे नाही डॅन्या, शहाणा आहे जास्ती. तुला किती वेळ सांगितलं रे शहाणपणा करतो नको, लय हुशार क्या करतो नको डॅन्या. तुला रे तुला तुला तर काय करावं रे, तुझ्या पुढं तर मस्त पडून मग आता डोकं काम करून राहिलं तुझ्या पुढं. साठ साठ हजार कोण भरीन मला सांग बरं, सांग कोण भरीन डॅन्या सांग ना. आणतो पैसे सांग ना मला आता, सांग कुठून आणतो पैसे. अरे डॅन्या कुठून आणतो पैसे, एकर भर विकतो का? हां हां तुरीचं काही खरं नाही, आता पुढचं पीक काय येईन खरं नाही. हां रुपया रुपया जमा करतो, भीक मागतो का तू गावामध्ये आता? हां तुला सांगितलं होतं ना, अरे एक रुपया कोणी देत नाही ना, एक एक रुपया जमा करून दे दवाखान्यात पैसे भरती करतो, आता भीक मागतो गावामध्ये आता डॅन्या. तुला तुला मी सांगित होतो ना सान्या, तुला सांगित होतो ना. ए का चुकलं बरं रे, चुकलं तर पाय पडू का सांगतो, पाय पडतो बाबा मला तू आता बोलू नको जास्तीचं, पण तुम्हाला याच्यातून बाहेर काढू का, तो माम दोस्त आहे, तुम्हाला याच्यातून बाहेर काढू का, काढ रे बाबा. काही लेकरं पाय ना कसं नाजूक लेकरू पाय ना हे दोन दिवसाचं, अरे पाय ना का हे कसं लेकरू हे. सरकारी दवाखान्यात फुकट झाला असतं ना डिलिव्हरी तिच्यावली, आणि तिथं आता साठ हजार रुपये फुकट भोकत भरून बसला ना, कुठून आणतो मला सांग ना आता हे साठ हजार रुपये तू. हां हे रुपया रुपया भीक मागतो आता बस स्टँडवर बसून, इथल्या बस स्टँडवर बैस आणि भीक मागतो डॅन्या. अरे तुला भीक बी देणार नाही कोणी. कामं करू राहिला तू माझं ना चुकलं ना मग. अरे ते समाजसेवकांना केलं मग सगळा घोळ केला ना समाजसेवकांना, तो आला ना तिथं, त्यांना नेऊन दिलं ना सरकारी दवाखान्यात, त्यांना आलं प्रायव्हेट दवाखान्यात इथं, आणि रुपये त्याला नाही निघून गेला ना बिचारा, आणि बुडीला घेऊन गेला ना. अरे लेकराचं कायच करू रे खाली, तूच मला बाहेर काढ रे बाबा याच्यातून. तुला अक्कल नाही काही, तू मग तू माझ्या इतका जवळचा दोस्त असून तो मग ऐकलं नाही ना, त्या समाज सुधारकच ऐकलं ना तो ज्ञानिया. अरे अक्कल नाही तुला काहीच, काहीच अक्कल नाही, कवडीची अक्कल नाही तुला.
हा बुडोबा काय झालं, काय झालं बुडोबा? हां
चांगली अद्दल घडली ना, काय सांगू तुला आता. ललू नाही ना, ललू नाही ना, ललू नाही ना.
हे घ्या दूध, दूध पाजवर पहिले ते लेकराला ले राहिले ते, त्या दूध पाजा, दूध पाजा पहिले, मग पाहू काय.
बाबा इकडे मी त्याला आधी दूध पाजतो, मग मग पाहू काय करायचं. झुंबर ते डॅनीकडे देऊन टाकते आणि मग आपण जो बाहेर मग पाहू काय. बा, एवढे बहिकले कोण, काय झालं ते सांगा ना पुढे बा. हां असं काय एवढे कोण बहिकले तुम्ही, कोण शादी राहिले तुम्ही एवढे त्याला सांगा बरं, कोण बहिकले तुम्ही एवढे? शादी होऊन तर काय करू, तिचं का मुख्य घेऊ का? हां त्याला का त्याच्या त्या टिंगरावर आणायला पाहिजे, काड्या सट सट आणायला पाहिजे. ते जायला डॅने डॅ ऐकत नाही डॅने कधीच.
त्यामुळं या पेशंटला त्रास नको. तू ये बा, तुम्ही यावर बाहेर पटकन दिशे आपल्याला दर्शक बोलायचं, तुम्ही बाहेर या. या डॅनेजवळ देऊन टाका दूध आणि आपण जाऊ बाहेर. बाहेर या तुम्ही. त्या दोन चार कंपाटाला लाता घाला, हा काढी घाला त्याला. रामखोर एवढा बदमाश आहे तो.
आम्ही जातो बाहेर, तुमची लेकराला दूध पाजा आधी, आम्ही जातो बाहेर. हा, हे पाजा दूध आहे लेकराला पाजा.
पाच रुपये शंभर मी आता आणलं देतो, शांत कर. देऊन टाक दूध, दूध देऊन टाक त्याजवळ, बोड्याजवळ. आपण चाल बरं बाहेर. नाही, चला चला बरं बाहेर. तुम्हाला बोलली ना बाबा, काय करू मी? हा, मला उखा सांगितलं होता ना, लय वेळेस सांगितलं उखा. अरे ही मोठी बावन आहे रे, बावन आहे आणि तो समाज स्वतः बावन आहे. मोठी उखाच्या बायकोनं सांगितलं मला किती वेळेस, पण काय करू आता, डोक्यात बुद्धी झाली नाही मला चांगली. आता लय अवघड झालं हे बा. हे पिल्लू पिल्लू काय करू या पोराचं मी आता? मी नालायक नालायक, मी मूर्ख आहे, मूर्ख, नालायक मूर्ख आहे मी. हा, आता लोक सांगित होते, मी ऐकत नव्हतो ना. हा, ऐकत नव्हतो मी लोकांचं. आता कसं करू मी आता?
टाप टाप ठेवतो मला ठेवतो मी कमले. तिकडे काय चव होती का तुला? काही चव आहे का तिकडे? प- हे घर चांगलं, खूप चांगलं आहे ना? हा, पण का हे घर तुमच्या नाव रे का हे? अरे घरी तर लोकांचं घर आहे का? अरे मग घर आहे मग. हा हा एन्जॉय करा, एन्जॉय, आईस करायची आईस. हा आईस करायची. हे स्वतःचं घर आहे, स्वतःची प्रॉपर्टी आहे. टेन्शन घेऊ नको तू, खाय पे मस्त आईस करतो इथं. हा मग काही टेन्शन घेऊ नको, आईस कर आईस. हे तुम्ही लय चांगल्या ठिकाणी आला, मग मला लय चांगलं वाटू राहिलं. पण पण कसं हा मला लेकरू नोट राहिली मला माझ्या पोराची पोराची आठवण येऊ राहिली मला. ते खर्च सोडून तू त्या डॅनीच्या पोराची आठवण येऊ राहिली का? एन्जॉय करतो, एन्जॉय, मस्त जिंदगीत एन्जॉय करतो. आईस कर आईस. सरकार दाखवून तू डिलिव्हर करत होतो डॅनी. काय काय त्याला? हा सरकार दाखवून तू डिलिव्हर करत होतो. जाऊन धावत्या डॅनीले. अरे होता अहो त्याला दोन टाईपचे चहा मी पाजला. हा त्या डॅनीजवळ काय काय त्याजवळ रुपयाला फुकट फकण्याजवळ मारदारचा जवळ. हा काय त्या डॅनीजवळ प- पडली होती तू? आता इथं मस्त आईस कर. हा राणीसारखी राह तू, राणीसारखी इथं, राणीसारखी. हा स्वतःची स्टडी, स्वतःची स्वतःचा बंगला आहे. हा असं नको बोलू तुम्ही. अहो, तुम्हाला पोटचा गोळा होता ना, तुम्ही लगेच त्याला काही बोलू राहिले, फकणे फकणे असं बोलू नका ना, मला रडू येतं ना मग, मला रडू येतं ना. पोटचा गोळा आहे ना, तुम्ही लगेच फकणे फकणे म्हणतात. हा, मग पोटचा गोळा होता ना तो. बडबडतो डॅण्याचा विषय बडबडतो. आपण काय सध्या पुण्यामध्ये? हा सांग बरं. आईश करायचं आईश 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 आराम करायचा ना, आईश चकट चकट करायचं आलो या पुण्यामध्ये. मस्त तुला पुणे दाखवतो उद्या मी आता. मस्त लगे हिंडू. हा, मस्त मुंबईला हिंडू तो, मस्त मरीन ड्राईव्ह, हा चौपाटी हिंडू तो, सगळं हिंडू तुला मस्त. आपण नवीन जोडप्यासारखं हिंडू ना, मस्त नवीन नवरे नवरदेव नवरीसारखं हिंडू ना मस्तपैकी. हा आईश करून तुला आईश मस्त हॉटेलमध्ये, ताज हॉटेलमध्ये, या हॉटेलमध्ये मस्त तुला मंत्रालय पंत्रालय सगळं दाखवून आणतो. अरे आईश करतो इथं. लगे पुण्याला येऊ मस्त. इथं मस्त आपण रोज अजून चिकट चकट करतो मस्त असं चिकट चकट. हा याला म्हणते जिंदगी, अशी जिंदगी करायला पाहिजे, चिकट चकट करणं, मस्त आईश करणं. हा तू आपल्या त्या डॅण्यापाशी बसली रुपया कवडीने त्या डॅण्याजवळ बसले त्या झोपड्यामध्ये इथं. हा मला मग लेकरू आणून गेला नाही तो. हा, मग पोटचा गोळा आणून गेला नाही तो डांगरिया. मग तुम्हाला मुंबईला नेतो, हिंडायला नेतो मुंबईला. न्यू कपल म्हणतो. अरे काय न्यू कपल आहे? म्हातारा झाला ना तू, डांगऱ्याला टक्कर घालून द्यायला, टक्कर वरून केस तरी का तुला? न्यू कपल कपल करून राहिले तुम्ही. हा मला काही बी बोलू नका. मला पोटचा गोळा तुम्ही तिथे सोडून द्यायला लावला, मला पळून आला ना तुम्ही इथं. हा आता कसंच करू मी? तुम्ही आणि तुम्ही पळून गेल, मग मी काय करू? कोणत्या तोंडाकडे पाहू मला सांग बरं. मला शेवटी पण डॅनीकडे जावं लागेल ना. हा अरे तुम्ही मला लय चाट मारून आणलं इकडे, गोड गोड बोलले आणि तिथं मला हॉस्पिटलमध्ये. हा, मस्त मुंबईला नेतो, समुद्र दाखवतो. हा तो स्वप्न मी सगळं पूर्ण करतो. न्यू कपल सारखं जाऊन आपण तिकडं. हा तू नको बडबड करू. अरे डोक्याला ते तू जीवच खाऊ नको त्या सगळी. जाऊ दे ती लेकरून तिकडं, मस्त आईस करू इकडं. संध्याकाळी मस्त चकट चकट करायचं हॉटेलमध्ये. हा वेटरला काही सांगायचं खायला येऊ तेव्हा सांगायचं. हा हा मस्त भाज्या गिज्या सांगायच्या, मस्त आईस करायची. आपल्याला खूप पैसा आहे, खूप लई इस्टेट आपल्याजवळ.
तुम्ही मग मग स्वप्न पूर्ण करसान, पण तुमच्या पायी मी एकुलता एक लाल सोडून दिला आणि मग तिथं पोरचा गोळा सोडून दिला ना तिथं. हा तुम्ही मग गण स्वप्न पूर्ण करसान, पण मला समुद्र दाखवसान, पण मला लाल कसं मला भेटन तू सांगा ना, तुम्ही कसा भेटन मला लाल? माझ्या पोरचा गोळा तुम्ही तिथं सोडून दिला ना बाई, सोडून दिला ना, लावला ना तुम्ही तिथं. असेल त्याला मस्त राहिला असेल तिथं, मस्त टाप राहिला असेल तिथं. हा मी आणलं असेल तर हा तुम्ही मला त्याला आणू दिलं नाही ना. पोराचा विषय सोडून देतो आता. हा त्या बिलकुल त्या सडक्या पोराचा विषय सोडून दे, ते डॅनीकडे राहतील तिकडे. आता आपल्याला दुसरं पोरं झालं, मग पाहू त्याला त्याला आईश करू त्याच्यावर. हो आईश करायचं, आईश मस्त चिकट चकट केलं ना की आपलं दुसरं पोरं होईल. मग पाहू इकडे कुठं गार्डनमध्ये हिंडायचं, सगळं करायचं. हा तू कसा ते विषय काय जुने उकरून विषय करून राहिली उकरून ते डॅनीचा विचार करू, सगळे थोडे डॅनीचा विचार करू राहिली तू. काय सोय तुम्हाला सांग ना. हा हप्त्यात हप्त्यात तुम्ही थैली भरून खायला आणून द्यायचं तिथं, तर तुम्ही जगत होते. हा त्या डॅनी तो काहीतरी आणत होता का तो मला सांग बरं. मी हप्त्या हप्त्यात तुला थैली भरून खायला आणून देतो होतो की तिथं. हा त्या डॅनी झोपड्यामध्ये काय सगळे तोंडाकडे पाहत होते काय माहित. काजू, पिस्ता, केशर, हा हा तूप हे तुला मी खाऊ घातलं की नाही? थैली भरून आणून द्यायचं मी हप्त्या हप्त्यात तुला. हा मग माझ्या तो उपकार काही फेडशील काही? बा दोन जीवाची बाई, त्याच्यामुळे तुला सगळं आणून देतो. काजू, बदाम, पिस्ता, हा मनुके या गोष्टी सगळ्या, तूप हे सगळ्या गोष्टी तुला आणून द्यायचो मी. तोंडाच्या सगळे डॅनी विचार करत तू आणि त्या साडीचा पोरा विचार करत तू, जाऊ दे तिकडे. हा काय नवल झालं तुम्ही गेलं तर काजू बदाम पिस्ता ते लेकरू तुमचंच होतं ना. हा हा तू काय नवल झालं तुम्ही गेलं तर लगेच एवढं. हा हा तर तुम्ही आता इथं पोराला आपला दुसरं लेकरू तयार करायचं. हा काय लगे एवढं लेकरं लेकरू राहिले तुम्ही? हा तेच लेकरू तुमचं होतं म्हणून तुम्ही गेले ना मला आणून. हा राहिले तुम्ही त्या लेकराला तुम्ही आपलं समजा तुमचंच होतं ना, ते तुमचंच बीज होतं ना, ते तुमचं बीज होतं ना तुमचं, त्या लेकराला तुमचं समजून राहिले तुम्ही. तो ते विषय बंद करतो ना, ते लेकरू महान होतं, त्या डॅनीचं बी होतं. हा त्या लेकरा विषय बंद करतो आता इथं. हा तुला इथं मस्त एक मस्त आपण लेकरू तयार करू इथं. हा हा आणि मस्त चिकट चकट करायचं जाऊन मस्त लेकरू तयार होतं मग आपल्याला इथं. हा मस्त. हा त्या डॅनीला विषय काढायचा आपल्याकडे. हा त्या डॅनी सडका डॅनीचा सडका लेकरा विषय काढायचा. ते लेकरू काही मन होतं, काही डॅनीचं बी होतं, काय बी होतं, पण ते आता ते विषय काढायचे. हो घेशील तू मस्त, तो चांगलं तो चिरफाड करेल. हा हातभर फाडेल तुला, पुन्हा टेन्शन येईल ते होईल. पेट्रोल बाहेर येईल त्याचा विचार करशील. बा आता कुठे दागड आहे ना, बस डेंडा बाहेर आहे ना, हातभर फाडेल मला. हा मी आता टेन्शन घेत नाही बाबा, जाऊ दे बाई. हॉटेलमध्ये ऑर्डर देतो प पनीर त चिंगारा ऑर्डर देतो, पनीर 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 भुर्जी, पनीर मटन, पनीर पनीरचं सगळ्या गोष्टी पनीर. आणि तुला काय ऑर्डर करू सांग बरं? हां तुला कोणती भाजी आवडते मला सांग ना, मी सांगतो ना ती भाजी. तू सांग ना कोणती भाजी तुला पाहिजे तर. हां हां सांग ना तुला मेथीची पाहिजे का पालकाची पाहिजे का आणखी कशाची पाहिजे सांग ना भाजी. ती सगळ्या भाजी भेटते ना हॉटेलमध्ये. ऑर्डर करतो मी, ऑर्डर करतो ना. तू आईस कर नाही आईस मस्त जेवण करू आपण आता मस्त राजा राणीसारखं एकमेकाला घासं घालू. हं? एकमेकाला घासं घालू मस्त पैकी. चालतं ना बाबा, मला भाकरीचे कुटके पण चालते ना, काही चालतं मला, तुम्ही काही सांगा, काही चालतं. काय चालतं सांग ना तू. आहे माझे पैसे ना, बम पैसे आहे माझ्याजवळ, मी सांगतो देतो ना ऑर्डर. तू सांग ना ऑर्डर. काय काय आहे आईस करून घ्या, आईस आईस करून घ्या, आईस मस्त आईस करून इथं ऑर्डर करतो. प- ब- बोलवतो त्या माणसाला, ऑर्डर बोलवतो इकडं. वाटन ते ऑर्डर कर बाबा, काही काही बी खातो बाबा मी, काही बी खातो ना, काही बी खातो. तुम्ही जे वाटन ते तुम्हाला ऑर्डर करा आणि मला बी करा, आणि जे असलं ते खाते ना. ऑर्डर करतो मी, ऑर्डर करतो ना. ओ वेटर, ओ वेटर, वेटर या इकडं वेटर. सर का बोला सर, मला आता जेवण लावा. काय जेवण लावा तुम्हाला सांगा बरं. त्या द्या ऑर्डर द्या आम्हाला. पनीर चिंगारा द्या, पनीर मस मसाला द्या, पनीर एक पालक भाजी द्या, एक मेथी भाजी द्या, तंदूर द्या, ज्वारीची भाकर असेल ती द्या, हं, पोळी द्या. काय काय आहे तुमच्याकडे सांगा बरं, सांगा बरं. आणि जे असलं ते देऊन टाका आम्हाला, मस्त जेवण करू द्या. हा उपाशी दोन दिवस आम्ही आता मस्त जेवण द्या आम्हाला. तर जातो ऑर्डर घेऊन येतो आणि मग जेवण करा तुम्ही. ठीक आहे सर, धन्यवाद. हां कमले दिली ऑर्डर मस्तपैकी आपल्याला मी. हां आता मस्त जेवण करायचं आपल्याला इथं. हो हां मस्त आहे, पोट भरपेट जेवण करायचं. हां मस्त पनीर गिनीर मस्त चटक चटक जेवायचं आणि संध्याकाळी मस्त चटक चटक करायचं. हो एकदम फर्स्ट क्लास.
फर्स्ट क्लास जेवण करा. हा, तुमचे पैसे म्हणून सांगू राहिले ना तुम्ही, पण मला लेकर वाचतं तर त्याने बी एक घासभर खाल्ला असता, त्याने दूध केलं असतं बरं माझ्यावर, मला लेकर दूध केलं असतं ना. हा, तेच विषय काढते का तू? अरे तुला सांगितलं ना किती वेळेस ते विषय काढू नका, त्या साडे पोराचा विषय काढू नका आता. हा तुला सांगितलं, तुला ते तरी जमत नाही का? अ, फिसकू नका ना मायावर, फिसकू नका ना माया लेकरू, पोरच्या गोळ्यात वाढला ना तुम्ही तिथं, पोरच्या गोळ्यात वाढला तिथं. अ, रडू नको ना, थांब ना, थांब ना, मस्तपैकी जेवून आपण आता. रडू तर कशाला? त्या बुढ्यावर नका फिसकू तुम्ही, तुम्ही त्याला खाऊ ठोकू राहिलेत. हा त्यामुळे डॅनीला म्हणत होतो कमलीला घेऊन सरकारी दवाखान्यात जा, ते आला प्रायव्हेट दवाखान्यात. आता हे साठ हजाराचं बिल बसले ना बोकंडी येऊन फिसकू राहिले सगळे. हां पैसे भरा पैसे भरा म्हणून राहिले, साठ हजार रुपये बिल झालं म्हणून राहिले. ते काय सांगू तुला आता. हां ते डॅनीला चवणी डॅण्याला डॅण्याला मी म्हणलं होतो सरकारी दवाखान्यात जाय, आणि त्या आला प्रायव्हेटमध्ये दवाखान्यात भर घेऊन तो समाज तर पैसे भरायला पैसे भरायला करू करू आम्हाला थांबू दिलं त्याने. चुना लागला, हे साठ हजार आपलं भरावं लागतं काय असं बुडे बा कसं आता डॅण्याला लागला ना साठ हजार. आता हे मला सांग बरं, हे साठ हजार आणतो कुठून? हां माझ्या खिशात तर रुपये नाही, त्या डॅण्याच्या खिशात रुपये नाही, मला सांग ना कुठून आणतो साठ हजार रुपये हे? तो रडू राहिले, ढासा ढासा रडू राहिलं, भुकाळलं ते, आणि ते पैसे डॉक्टरने पैसे मागू राहिले. आता सांगा बरं कसं करता सांगा बरं. बुढं शान शान लय शान बुडं, याला काय गरज होती प्रायव्हेटमध्ये आणायची? हां बुडीला काय गरज होती आणायची? हां हे बुडं लय शान आहे ना, उपास का शोधायला पाहिजे त्याला जास्तीच्या. हां मग तो ना.
तो कोणीतरी म्हणलं की समाज सुधारणा पैसे भरले म्हणे ते बुडा म्हणे. हां कोणा तो समाज सुधारणा भरले म्हणे पैसे, आणि आपल्याला वेळ कसं बरं सांग बरं बुडे बा असे डॉक्टरांचं काही झोल वाटत नाही का बुडे बा? हां मला असं वाटतं ते डॉक्टर काही झोल त्या समाज सुधारणा पैसे भरले आणि डॉक्टरने आपल्याला सांगून राहिले डबल पैसे काढायचे विचार सोबत त्याच्यावर.
तसं नाही ते तो कमलीला नेईपर्यंत म्हणत होता समाज सुधारक, माई कमली अशी माई कमली तशी. हां डॅनीला त्यांना कळू दिलं नाही ना काहीच. हां जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. आणि त्यांना आणलं इकडं ना प्रायव्हेट दवाखान्यात, डिलिव्हरी झाली ना, गेला ना ते दोन दिवसात समाज सुधारक तर कमली घेऊन फुटं कवडी मारली नाही ना इथं हातावर, बिल पण दिलं नाही ना मेडिकलचं, इथलचं बिल पण दिलं नाही, कोणतं बिल दिलं नाही त्याने इथलचं. साठ हजार रुपये करून ठेवले त्याला. अरे का ते समाज सेवकाचा सेवकाना पुरा चुना लावला डॅनीला. हां तो बाराचा होता, बाराचा झोल झाला होता, ते झोल झापाटा. हाय मी असं आहे तसं आहे, माझ्याकडे एवढे पैसे आहे तेवढे आहे, हां मी करोडपती आहे, सुले समाज सुधारक चांगला आहे. डॅनीला चुना लावला ना त्यांना, झोल झापाटा केला ना त्या दोघा जणांना ना. तो कमलीला डिलिव्हरी होईपर्यंत आणि गेला आणि कमलीला पळून घेऊन जायचं होतं त्याला, म्हणून इथे इथंच राहत होतं, आपल्याला थांबू दिलं नाही त्या डॅन्यानं. हां डॅन्यानं त्या समाज सुधारकानं, अरे लय झोल झापटा येतो डॅन्यानं, त्या समाज सुधाराला घेऊन बसला येतो, आपल्याला काढून दिलं इथून. हां मग बायकोला माझ्या बायकोला त्यानं काढून दिलं ना. आता काय सांगू तुला ए, अरे काय त्या डॅन्यानं आम्हाला बोलला, मग वर खाली बोलत होता घरी जायसाठी तो. मग बायको रागून रागून गेली ना घरी. जाऊ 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 लागला आपल्याला सुना, जाऊ दे आता काय कर. सरकार दवाखान्यात फुकट डिलिव्हरी झाली असते ना, कशाला कोणाच्या दाड्या खायचं काम पडलं असतं आपल्याला, का कोणाला रुपया मागायचं काम पडलं असतं. सरकार दवाखान्यात फुकट डिलिव्हरी झाली असती ना, उद्धार झाला जगामध्ये. अरे समाज सुधारक समाज सुधारक दाखवलं त्याच्यावर शेवटी शेवटी दाखवून टाकले ना त्या डिलिव्हरी झाली प्रायव्हेटमध्ये. मग तिथं बिल भरावं लागेल तरी सरकार दवाखान्यात रुपया भरायचं काम नव्हतं ना तिथं. समाज सुधारक म्हणलं डॅनेला, पण डॅनेला ऐकायला पाहिजे का असं मला सांग ना. अरे आता रिकामी पैसे बसले ना आपल्या अंगावर, आपल्या खिशात रुपया नाही, वर्गा बापाचं बिल भरीत नाही आणि समाज सुधारक बिल भरणार होता का, तो गेला आता त्याला पळून मुंबईला गेला का पुण्याला गेला काय घेऊन कुठे गेला, कमलेला घेऊन गेला ते पळून. त्याचं प्रेम होतं दोघांचं, ते गेला आणि कमले घेऊन पळून. हां
हां माझ्याकडे आहे तीस पस्तीस चाळीस हजार आहे माझ्या फोनमध्ये, तेवढं बिल भरून टाकू, ते लेकरू घेऊन जाणं आपल्याला गावामध्ये आवश्यक आहे. एवढे तीस पस्तीस हजार चाळीस हजार भरून टाका आणि घेऊन चला बरं लेकरू गावाकडे.
बापा तेवढी लेकराची सोय लागते एखाद्या म्हातारी जवळ त्याला सांभाळायला चार एक दोन तीन महिने जरा पिया पितो होईपर्यंत मग ती सोय लागते त्याच्यावर.
हा तू म्हणशील तसं पाटील, हां तू तेवढे पैसे भर आणि मी माझी घरी गेले की माझी सोयाबीन येतील आणि तुला ते तेवढे पैसे वापस करून देईन. लय लय काम केलं मोठं तो. चाल बरं बाबा पैसे बिल भरून टाकू तेवढं.
ते घ्या द्यायचं पाहू आपण आज नंतर तिकडं, आधी हे लेकरू घरी घेऊन जाऊन मग पाहू तिकडं. लेकरू ठेवणं बरोबर नाही.
चाल बरं तिला सांगू एवढे जांभळे चाळीस पंचेचाळीस हजार रुपये एवढे घ्या, काहीतरी जुगाड लावा आणि जाऊ द्या आम्हाला इथे. हो सांग चला बरं तुम्ही आतमध्ये सगळे दोघं बी चला बरं.
चला.
कटा लेकरं त्याला झाले आणि बिल आम्हाला भरू लागलं. काय काय दोन्ही आले बापा ही. हां लेकरं त्याला खरंच मस्त चिकट चाकट मस्त करायचं बुडीसोबत आणि आला अंगावर त्याच्यावाल्या आणि आम्हाला आता भरावं लागलं बिल. काय दोन्ही आले रे बापा, म्हटलं कंपाऊंडर करावं लागतं भावा. चला बरं आता बडबड करू नका, चला बरं आतमध्ये तुम्ही. मॅडम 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 दोन तीन जण जमा झाले बाहेर आता आता पाहते नाही पळून जाते नाही तर त्याचं पायाचंच प्लॅन आहे बरं, मला माहिती आहे पैसे देत नाही बरं मॅडम, त्याचं त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं बारीक. आता ते पायाचं प्लॅनिंग करू राहिले बरं मॅडम, ते कसे कसे पैसे घ्यायचे ते सोडून तर ते आता पायाचं प्लॅनिंग करू राहिले बरं. मॅडम तसं नाही ना, ते काहीतरी त्याला बोलायचं होतं म्हणून ते बाजूला गेले होते. देतात ते पैसे, पैसे देतात.
तर ते बोलतात काय काय नाही त्याच्यावर लक्ष ठेवा बरं. हां ते बिल वसूल झालं पाहिजे पूर्ण, नाही मी तुमच्या पगारातून पैसे काढीन बरं, तुमच्या पगारातून गाडी पैसे काढीन मी. हो हां तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा आणि त्याच्याकडून बिल चुकतं करा आणि मग त्याला बाहेर काढू जाऊ दे इथून. करा तुम्ही गोष्ट त्याला ते ध्यान ठेवा त्याच्यावर चांगलं.
मॅडम मॅडम आहे मी त्याच्या जवळपास असेल ना, त्याला बिल घेतल्यास मी त्याला जाऊ देतच नाही ना. हां आहे ना मी इथं, हां मी पा पाच लक्ष ठेवून त्यांच्यावर. मॅडम मला काही खरं वाटून नाही राहिलं, पहिले ते बुडानबुडी गेले बरं पळून, आता यायचं बी पळून जायचं प्लॅन आहे बरं मॅडम. तुम्ही याच्यावर बारीक लक्ष ठेवला मॅडमला. हां हे काय खरं दिसत नाही, हे पैसे देतात पळून बगर पैसे जाणार असं मला वाटतं मॅडम, याच्यावर चांगलं लक्ष ठेवा. बिल दिले जातात तेवढं शेतकरी लोक आहेत ते सगळे चांगले लोक आहेत ते, बिल दिले जातात नाही ते तिथे बसले तिथे.
नाही, भलते तुम्हाला गॅरंटी द्यायची हां ते तुमच्या गा गावाजवळचे कधी का तुमच्या काही संबंधातले काही मला दिलेच वाटवलं तुमच्या तुमची लयच गॅरंटी वाटवलं द्यायला. हां काही संबंधातले काय पाहुणे रावले का तुमच्या काही ते?
मॅडम जर प्रेमाचे संबंध झाले मी ओळखून त्यांना ते आता काय देते ते पैसे, ते काही ते काही चिंता करू नका, पैसे देते ते. काय काय संबंध झाले जर ओळखी पाहिजे स्वभाव तसा नाही पळून जायचं स्वभाव नाही जायचं तसा.
ते ते पहा तुम्ही ते हा, फक्त ते कसं आपलं बिल वसूल झालं पाहिजे ते पाहा तुम्ही, तर जातील तसे निघून ते, मग भरावं लागेल तुम्हाला पैसे त्याच्यावर.
मॅडम बघते बघते मी बिलाच बघते ना. का लय मला माझा चोबर चोबर करायचं. हां तू तुला सांगितलं बिल देते म्हणून असं. हां मला मदत कोण चोबर चोबर करू राहिली तू इथं. हां पुढे काय संकट आहे काय नाही, तू काय काय बोलू राहिली त्याच्यासोबत? हां तुला लाज बीज वाटत नाही मॅडमला सांगू राहिली आणि मॅडम मला बोलू राहिले ना. हां तू असं जबर माझा चबर चबर करायचं काय काम तुझ्यावर सांग बरं. हां तर काहीतरी तुला वाटत जा जरा गरीबाची काही मदत करजा, काही समजून घ्या, काही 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 सांगू राहिले तू मॅडम माझ्या त्यात सांगू राहिली माझ्या सांगू राहिली मॅडमला काही काही. हां काही नाही सांगू राहिले पहिले ते बुडानबुडी गेले पळून, आता हे बी पळून जाते. हां, काय सांगू राहिले सांगा बरं. हां ते पहिले बुडानबुडी गेले दोन पळून आणि आता हे बुडानबुडी पळून जाते. हां मग काय काय सांगा बरं. हो ते बिलाचं काय आहे ते मी पाहिजे ना, तू माझा चबरी चबरी कपना करू नको ना. हां मी पाहते ना बिलाचं काय आहे तर. जाय तू तुला जाय बरं तू. हो तो तो पाय बरं, ते पहिले गेले बुडाबुडी पळून, हे बी जाते पळून. तुला दोन पैसे सहा हजार रुपये महिने तुला तुलाच भरावले पैसे, बारा महिने तुला इथे घासावं लागेल तसेच साठ हजार रुपयाचे. हां तू तुलाच भरावून पैसे सगळे साठ हजार रुपये, मग तुला सहा हजार रुपये ना तू काय करशील काय काय करशील मला सांगा बरं तुम्ही. हां तुम्ही मला बोलू राहिल्या, तुला बंदे पैसे भरावं लागेल ना मॅडम, पैसे घेतले सोडणार आहे का? हां पैसे भरायला दहा महिने जाईन तू सगळे. हा, सहा हजार महिना येतं काय तुला काय करायचं? मला सहा हजार दहा हजार महिना मी मी भरीन पैसे. तुला काय करायचं? तू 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 जाय ना. मी चालले चालले, तुम्ही पाहत बसते आता, पाहत बसते मी चालले आता. हा, चांगलं सांगू राहिले तुला, मग वांगला वाटत चबरी ना याचे त्याचं खोडा काढते, सांगत बस मॅडमला सांगत बसते. हा, ये ले चबरी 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 पण करते, इकडून जाते तिकडे येते, त्या वार्डमध्ये जाते, या वार्डमध्ये जाते, सगळ्यांचं पाहत बसते. ले शानी हिडत बसते इकडे तिकडे. मॅडम, तुम्हाला एक विनंती, ह्या बिलामध्ये काही काही कमी कमी होईल का? काहीतरी ॲडजस्टमेंट करा ना मॅडम, काहीतरी ॲडजस्टमेंट करा. आमचं पंचेचाळीस हजार रुपये पंचेचाळीस हजार रुपये भरतो आणि पोराला घेऊन जातो घरी. हां, चालेल ना? आम्ही घरी गेलो की तुमचे पैन पै आणून देतो. पंधरा हजार रुपये राहते. मग गेलो की मग सोयाबीन निघतो आणि तुम्हाला आणून देतो मॅडम. पैन पै देतो, तुम्हाला आणून देतो ना. हां, एवढं ऐका बा आमच्यावर. हा, एवढे पंचेचाळीस हजार रुपये घ्या, राहिले पंधरा हजार रुपये मी घरी गेलो की तुम्हाला आणून देतो ना. हा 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 लाईन लावा मॅडम. बाबाजी, हे डॉक्टर आमचे लय खडूस आहे. साठ साठ हजार रुपये तुम्हाला भरावं लागणार आहे आणि लेकरू घेऊन जाणार नाही. मी केला असतं मॅडम, पण आमची ही मॅडम लय खडूस आहे ना, लय लय खडूस आहे आमची मॅडम. तिला काय पैसे पैसे करते ती. पण आता एवढे पैसे भरा आणि तुम्ही साठ हजार रुपये घेऊन झाले का. हे बुडे डॉक्टर लय खडूस आहे, ते ॲडजस्ट करणार आहे. तुम्ही काहीतरी करा, ॲडजस्ट करा बाबा. मला लय खराब वाटू राहिले, पण आता काय करता, माझी हात दगडाखाली अटकेले. रजनी बोलते डॉक्टर, तुम्हाला पोहे समजला असेल ना. आता मी बी काय मी बी दगडाखाली हात अटकेल ना तुम्हाला. फटफट हा, तुम्हाला सांगतो ना, काही काहीच ॲडजस्ट करायला नसते मॅडम, ॲडजस्ट करायला तयार नसते, लय फटफट बोलते ती. हा बाबा, काही तर तुम्हीच करा ॲडजस्ट. हा मॅडम, त्या डॅण्याजवळ तर काही रुपया नाही, पण आम्ही आता त्याचे दोस्त आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्याकडे जमा केले पाच पाच दहा दहा हजार रुपये आणि हे पंचवीस हजार रुपये भरून राहिलो. मग आता कसं तर तुम्ही बी ॲडजस्ट करा, पण आम्ही गरीब आहे, ते बी गरीब आहे, ते डॅण्याजवळ तर काहीच नाही ना. हा, ते काय काही खरं नाही त्याच्यावर. असतं उद्याच आणून देतो ना. मग सोयाबीन निघतो घरी गेलं की आणि तुम्हाला पै पै आणून देतो तुमच्या, पण ना एवढं ॲडजस्ट करा मॅडम. गेलो का तो तुमचे पैसे आणून देतो इथं, पै पै आणून देतो. म्हणजे गाव आता इथं काही सोय नाही आमच्यावाली. हां, गावातून काही ॲडजस्टमेंट करावं लागेल आपल्याला, आणावं लागेल. मी उद्याला बी शंभर टक्के आणून देतो. ते फक्त आम्हाला जाऊ दे इथून. गावातून गेलो की कोणाकडून मागून विकून तुम्हाला पैसे आणून देतो आम्ही. इथं पंधरा हजार गोष्ट आहे ना, देतो ना आम्ही पंधरा हजार रुपये आणून. ए बाया, भलती आग येते बाबा बाबा बाबाजी, मी ते जाते मध्ये पायाकडे. हो, ती भली आग आहे तिला. ती साठ हजार रुपये जमा करा तुम्ही आणि मग जा बाबा तुम्ही. तुमचं तुम्ही कसं ॲडजस्ट करा ते करा बाबा. पुढे बा, काही हातपाय जोडू नका, आपण काहीतरी लाईन लावू पंधरा हजार. थांबा बरं तुम्ही. बाई नाही काय नाही, त्या लेकराचे हा गांड धुणं, दूध पाजणं हे काय जमून नाही राहिलं इथं. हा पाहा ना तुम्ही. हा, कसं जमते का असं मग सांग करतो. आता जमते गेलं का आपल्या गावामध्ये सतरा साडबाय कोणी करीन त्याचे हात मुख त्याला तोंड तो हा धो जाईन काहीतरी तो हा हा करीन त्याच्यावर. हा, बन दूध पाच जाईन तिला घरी कोण करीन सांग ना. पैसे बी पैसे बी लागते, त्याच्या आपल्या डॉक्टर जाऊ देत नाही. मी एक करू शकते तुमच्यासाठी. सांग ना बाई, काय झालं सांग ना. म्हणजे मी माझ्याजवळचे पंधरा हजार रुपये जमा करून देते, पण तुम्हाला उद्या गेले मी पंधरा हजार तुम्हाला आणून द्यावं लागेल. हो, अशी गॅरंटी असेल तर मी देते पैसे आणि जमा करून देतो. बा दिवस पाहिला मग तो देतो पैसे आणून. आम्ही उद्या सकाळी तुझे पैसे पंधरा हजार रुपये आणून देतो. हो, तू देवासारखी आमच्यासाठी बाबा, तू देवासारखी. बाबाजी, तुम्ही तुमचे साठ हजार रुपये भरता आणि माझ्या पंधरा हजार लाख सांगतो ना बाबाजी, असं नका करू बरं. हो, मी बी गरीब बाई आहे, मी इथं नोकरी करते सहा हजार रुपये महिन्यानं, माझं तरी काय, पण मग आता आहे तुम्ही लय लय हातपाय पडून राहिले म्हणून देते तुम्हाला पंधरा हजार रुपये. हे असं होणार नाही, काही करीन मी तुमचं उद्या पैसे आणून देईन. हा, हे माझा शब्द आहे तुला, मोठा मोठा शब्द आहे, मी तुला उद्या उद्या तुला पंधरा हजार रुपये आणून देईन, म्हणजे आणून देईन. बरं बरं, चला मग आपण पैसे भरून टाका. देवासारखे बाई तू आम्हाला ले ले पुण्य लागन तुला, पुण्य लागन ग बाई तुला, पुण्य लागन. हा, देवासारखी तू, लेकराचं पुण्य लागन तुला. पण मला मग उद्या सकाळी आणून द्या बरं पंधरा हजार रुपये. हो बाई, तुला सकाळी उद्या सकाळी तू पंधरा हजार रुपये आणून देतो. घरी गेलो की तडजोड करतो, ते पंधरा हजार रुपये आणून देतो बाबा. तू देवासारखी ना आम्हाला देव आहे तू आमच्यासाठी, लेकरासाठी देव आहे तू.
हो पाटील, चला पैसे भरून देऊ, चला बरं.
पाटील, ही मॅडम भरू राहिले पंधरा हजार रुपये. मग उद्या सकाळी आपल्याला पैसे आणून द्यावं लागणार बरं त्या बाईचे. त्या बाईला देव आपल्यासाठी चांगला देव माणूस आहे ती. हो, चला बरं, चला चला बरं, चला. ते लेकरू पैसे भरून द्या आणि लेकरू घेऊन जा बरं घरी, ते रडू राहिले बोलतो. तुमचे धन्यवाद हा बाई, ले धन्यवाद तुमच्यावाले. तुमचे पाय धुवून प्याव तुमच्यावाले बाई. तुमच्या अशा बायाच पाहिजे रे बाबा. त्या अं, म्हातारीसारख्या पळून जाणार बायाने पाहिजे बाबा हा, आपले.